नमस्कार मंडळी, मराठी सिनेमातील हटके गाण्यांसाठी चर्चेत असलेली जोडी म्हणजे अजय अतुल. अतुल अजय यांनी आजवर मराठी आणि बॉलिवूडमधील गाणी गायली. सगळ्यांनाच त्यांनी झिंगाटवर ठेका धरायला भाग पाडलं. अतुल गोगावले व अजय गोगावले ही भावांची जोडी प्रेक्षकांमध्ये खूपच चर्चेत असते. आयुष्यात खूप स्ट्रगल करत या भावांनी इंडस्ट्रीमध्ये नाव कमावले. ही जोडी कलाविश्वात चर्चेत असली तरी त्यांची फॅमिली मात्र या लाईमलाईटपासून फार दूर असते. चला तर मग पाहूया कोण आहे अतुल गोगावले यांची पत्नी व काय करतात त्या. अतुल गोगावले यांच्या पत्नीचे नाव पूनम गोगावले आहे व त्यांना एक मुलगा असून त्या अतुल गोगावले यांच्या मुलाचे नाव आर्य गोगावले असे आहे. तर मंडळी, तुम्हाला अजय अतुल यांची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.